तर विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नुकतीच पंधरा हजार जागेंसाठी पोलीस भरती निघालेली आहे आणि मी तुम्हाला ग्वाही देतो की चालू घडामोडीवाला या चॅनल मार्फत तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न आणि जो डाटा मिळणार आहे, त्यानंतर तुमचा करंट अफेअर्सचा एकही मार्क वाया जाणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला मोफत पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनल मार्फत देण्यात येणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर तुम्ही तुमच्या वर्दीची जागा नक्की करा चालू घडामोडीवाला सोबत. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. चालू घडामोडी सतरा ऑगस्ट. बघा, प्रश्न क्रमांक एक, ऑपरेशन सिंदूर सशस्त्र दलातील शौर्य पुरस्कारातील उत्तम युद्ध सेवा पदक कोणाला मिळाले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, व्हाईस ॲडमिरल तरुण सोबती. बघा, ऑपरेशन सिंदूर सशस्त्र दलातील वीरांना शौर्य पुरस्कार. बघा, सर्वोत्तम युद्ध सेवा पदक कुणाला मिळालं? एअर मार्शल नरनडेश्वर तिवारी, हवाई दल. Air Marshal Jitendra Mishra, Western Air Commander. Air Marshal Awadhesh Bharti, D G Air Operations. Vice Admiral Admiral S J Singh, माजी पश्चिम नौदल कमांडर. बघा, उत्तम सेवा युद्ध सेवा पदक व्हाईस ॲडमिरल तरुण सोबती, नौदल उपप्रमुख यांना हा पुरस्कार मिळाला, जो आपण आत्ताच क्वेश्चन मध्ये बघतो. युद्ध सेवा पदक युद्ध काळात उल्लेखनीय सेवेसाठी तेरा I A F अधिकाऱ्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. वायुसेना पदक हवाई कारवार कारवायांमध्ये अपवादात्मक धैर्यासाठी सव्वीस अधिकाऱ्यांना हा पुरस्कार मिळाला. आणि वीरचक्र असाधारण शौर्यासाठी Group Captain Ranjit Singh Sidhu, Group Captain Manish Arora, Squadron Leader Sarthak Kumar आणि फ्लाईट लेफ्टनंट अर्शवीर सिंग ठाकूर यांना हा पुरस्कार देण्यात आला. बघा, पुढचा प्रश्न, भारतातील पहिला राज्य आरोग्य नियामक उत्कृष्टता निर्देशांक कोणत्या संस्थांनी तयार केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि सीडीस्को. ठीक आहे. बघा, भारतातील पहिला राज्य आरोग्य नियामक उत्कृष्टता निर्देशांक किंवा इंडेक्स. उद्देश काय? औषध सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी राज्याच्या औषध नियामक प्रणालींचे मूल्यांकन. ठीक आहे. नाव काय? State Health Regulatory Excellence Index, म्हणजेच राज्य आरोग्य नियामक उत्कृष्टता निर्देशांक. कोणी तयार केला? केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि सीडीएस. बघा, यातला मुख्य भाग काय? उत्पादक आणि वितरण अशा दोन प्रकारच्या राज्यांचे मूल्यांकन होते. पाच प्रमुख निकष आहे: कर्मचारी, पायाभूत सुविधा, परवाने, तपासणी आणि प्रतिसाद क्षमता. फायदा काय? औषधांची गुणवत्ता वाढवणे आणि नियमांची एक समान अंमलबजावणी करणे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. पारुल विद्यापीठ कोणत्या राज्यातील पहिले खाजगी विद्यापीठ ठरले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गोवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार तीस चे आयोजन भारत देश करणार असून यासाठी कोणत्या शहराची निवड करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अहमदाबाद. दीनदयाळ स्पर्श योजना कोणत्या सरकारी विभागाने सुरू केली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पोस्ट विभाग. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने भारतातील पहिली ड्रोन आधारित कृत्रिम पावसाची चाचणी सुरू केली आहे? राजस्थान. प्रश्न क्रमांक सात. कोणत्या राज्य सरकारने गरुड दृष्टी सोशल मीडिया मॉनिटरिंग आणि सायबर इंटेलिजन्स प्रकल्प सुरू केला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ. काही दिवसांपूर्वी राजस्थान सीमेवर सीमा सुरक्षा दलाने सुरू केलेल्या कारवाईचे नाव काय? ऑपरेशन अलर्ट असं या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. जुलै दोन हजार पंचवीस साठी I C C पुरुष खेळाडू ऑफ the month पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ऋषभ पंत. बघा, I C C पुरुष खेळाडू ऑफ the month जुलै दोन हजार पंचवीस. माफ करा, चुकून ऋषभ पंत झालं, शुभमन गिल असं या प्रश्नाचं उत्तर आहे. माझा आवडता ऋषभ पंत तोच येऊन गेला, हरकत नाही. बघा, I C C पुरुष खेळाडू ऑफ the month जुलै दोन हजार पंचवीस शुभमन गिल. इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेतील उत्कृष्ट कामगिरीसाठी त्याला हा पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार चार वेळा जिंकणारा पहिला पुरुष क्रिकेटपटू तो ठरला. ठीक आहे, पुढे प्रश्न क्रमांक दहा. न्यूझीलंड मधील दुर्मिळ निला निळा गुलाबी रंगाचा मशरूम अलीकडेच भारतातील कोणत्या राज्यात आढळला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे तेलंगणा. पुढचा प्रश्न, पीएम ई ड्राईव्ह योजनेचा कालावधी किती वर्षांनी वाढवण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन वर्षांनी. आपण आत्ताच बघितलेला प्रश्न बघा, निळा गुलाबी रंगाचा मशरूम. तर न्यूझीलंडमध्ये आढळणारा दुर्मिळ निळा पिंक मशरूम पहिल्यांदा भारतातील तेलंगणातील कोमाराम भीम आसिफाबाद जिल्ह्यातील कागजनगर जंगलात आढळला. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. तर पीएम ड्राईव्ह योजनेचा कालावधी दोन वर्षांनी वाढवण्यात आला. बघा, पीएम ड्राईव्ह पीएम ई ड्राईव्ह योजना. काय उद्देश आहे योजनेचा? देशात इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देणे. कधी लॉन्च झाला? एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. किंवा योजना कधी लॉन्च झाली? एकोणतीस सप्टेंबर चोवीस. कालावधी कधी आहे? ऑक्टोबर चोवीस ते मार्च सव्वीस. आता एकतीस मार्च अठ्ठावीस पर्यंत, आणखी दोन वर्ष वाढले. सबसिडी कधी संपणार आहे? दोन व तीन चाकीची एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला, तर बस, ट्रक आणि रुग्णवाहिकाची एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस. बजेट किती आहे? एक लाख दहा हजार नऊशे कोटी आणि अनुदान इलेक्ट्रिक वाहन खरेदीसाठी भेटणार आहे. ठीक आहे, हे आपण बघितलं. पुढे प्रश्न क्रमांक बारा. जॉर्डन येथे सुरू असलेल्या सतरा वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत भारताच्या नेहा सांगवानने कोणत्या देशाच्या सो सुसाईचा पराभव करत सुवर्ण पदक जिंकले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जपान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा. भारताने कोणत्या देशासोबत ग्रीन अमोनिया निर्यात करार केला आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे जपान. प्रश्न क्रमांक चौदा. मुलांविरुद्ध होणारे सायबर गुन्हे रोखण्यासाठी कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशाने कुजंप मोबाईल ॲप ॲप्लिकेशन सुरू केलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, केरळ. आणि आजचा शेवटचा प्रश्न, कोणत्या क्रिकेटपटूची T twenty World Cup for the blind साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषणा करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे युवराज सिंग. अंध क्रिकेटासाठी अंध क्रिकेटसाठी युवराज सिंगची ब्रँड अँबॅसेडर म्हणून घोषणा करण्यात आली. तर व्हिडिओ शेवट बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच आपल्यासोबत जोडले जाऊन आपली पोलीस भरतीची तसेच सरकारी नोकरीची जागा फिक्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much.